ओम ए श्री महालक्ष्मी महा. तर उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार. तर सत्तावीस नोव्हेंबर रोजी आपल्याला पहिला गुरुवार येतोय आणि एकूण पूजेमध्ये यंदाच्या वर्षी चार गुरुवार येतात. तर चार डिसेंबरला दुसरा गुरुवार येतोय, अकरा डिसेंबरला तिसरा आणि अठरा डिसेंबरला शेवटचा गुरुवार येतोय म्हणजे चौथा. आणि चौथ्या गुरुवारी आपल्याला पूजा मांडून उद्यापन करायचं आहे. तर चौथ्या गुरुवारी पण एकादशी वगैरे काही नसल्यामुळं व्यवस्थित आपल्याला उद्यापन क पण करता येतं. आता गेल्या वर्षीच्या म्हणजे मागच्या वर्षी शेवटच्या गुरुवारी आपल्याला एकादशी बहुतेक आलेली, त्यामुळं उद्यापन कधी करावं हा सुद्धा प्रश्न पडतो. पण यंदाच्या वर्षी तसं काही नाही. तर कधी पाच गुरुवार येतात, कधीच्या वर्षी चार गुरुवार येतात. तर यावर्षी आपल्याला पूजेसाठी चार गुरुवार आलेले आहेत. पण एखाद्या गुरुवारी आपल्याला अडचण वगैरे आली असेल तर तुम्ही मग सलग आपल्याला जे व्रताचा नियम आपण पाळत असतो म्हणजे मांसाहार करत नाही या महिन्यामध्ये, तसंच आपल्याला पुढं तेच चालू ठेवायचं आहे. आणि जरी डिसे मार्गशीर्षमधला गुरुवार संपला आणि पुढच्या पौष महिन्यातला जरी गुरुवार आला तर त्या गुरुवारीसुद्धा तुम्ही मग शेवटचा गुरुवार करून उपवास करू शकता, म्हणजे उद्यापन करू शकता. जर शेवटच्या गुरुवारी वगैरे असं होतं की आपल्याला अडचण वगैरे आली, सुतक असेल तर पूजा मांडता येत नाही, तर ते तुम्ही तसं करू शकता. आणि ही पूजासुद्धा मांडणं फार सोपं असतं. पूजा मांडता नाही आली तरी तुम्ही ऐकली तरीसुद्धा चालते. तर तुम्ही तुम्हाला शक्य नाही झालं तर तुम्ही दुसऱ्यांकडून ही तुमच्या घरामध्ये पूजा मांडून घेऊ शकता. स्वतः मात्र उपवास केला तरी चालतो. आणि ज्यांना ब म्हणजे बऱ्याच जणांना असा प्रश्न असतो की बाहेर जायचं म्हणजे नोकरीनिमित्त बाहेर जात असताना आपल्याला वेळ नसतो, वेळेअभावी वेळेअभावी पूजा मांडणं शक्य होत नाही. त्यामुळे बऱ्याच जणी फक्त उपवास करतात. पण पूजा मांडायला सुद्धा फार कमी वेळात तुम्ही जशी कथेत सांगितलेले आहे ना त्याप्रमाणे पूजा मांडली तर अजिबात वेळ जात नाही, पटकन मांडून होते. आता बाकीचं मग डेकोरेशन ज्याला वेळ आहे, ज्याला आवड आहे, ज्यांच्याकडे साहित्य आहे ते करू शकतात. पण ज्यांना काहीच जमत नाही तर ते आपल्याकडे जे साहित्य आहे त्यामध्ये सुद्धा ही अगदी साधी सोपी पूजा, जसं की आपल्याला कथेमध्ये पहिल्याच पानावरती सांगितलेलं आहे की पूजेचा नियम सांगितलेत किंवा पूजा कशी मांडावी त्याप्रमाणे तुम्ही मांडू शकता. आणि पूजा वा मांडून झाल्यानंतर आपल्याला ही कथा वाचायची आहे. कथा वाचून झाली की आरती करायची असते आणि नैवेद्यामध्ये पण जे आपल्याकडे असेल त्याचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. आता पूजा मांडताना जी पूजे पूजेची जागा आहे ती अगोदर स्वच्छ करून घ्यायची, प पाटाखाली रांगोळी काढायची, त्यावरती पाट ठेवायचा, पाटावरती नवं कोरं वस्त्र टाकायचं, पाटाभोवतालीसुद्धा रांगोळी काढायची आहे. आणि दिवा लावा छोटासा, नसेल तर समय असतील तर समय लावला तरी चालतो. आणि समयेचे मात्र अगोदर हळदी कुंकू अक्षता फूल वाहून पूजा करून घ्यायची. आणि इथं आपल्याला जो आपण कलश ठेवणार आहे त्यावरती थोडंसं अष्टदल कमळ काढायचं तांदळाने किंवा तांदळाची नुसती रास काढली तरीसुद्धा चालतं. आता तांब्या स्वच्छ धुवून घ्यायचा, त्यामध्ये ऐंशी ते नव्वद टक्के एवढं पाणी भरायचं. तांब्यामध्ये आपल्याला हळदी कुंकू अक्षता फूल, एक रुपयाचं नाणं, सुपारी, दुर्वा हे टाकून घ्यायचं आहे. कलशावरती आपल्याला हळदी कुंकवाचं स्वस्तिक काढायचं आणि उभ्या पाच रेषा काढायच्या आहेत.
त्यानंतर बघा ह्या प ज्या लिंबा ह्याची आंब्याची ढाळी असते, पेरूची, सीताफळ अशी पाच झाडांच्या पालव्या आणल्या जातात. तुम्हाला जर काहीच मिळालं नाही, आता खेडेगावात हे सहज भेटून जातं पण शहरातनी भेटत नाही सहजासहजी, त्यामुळं तुम्ही नुसती आंब्याची ढाळी मिळाली तरीसुद्धा चालू शकतं किंवा ज्या कोणत्या तुम्हाला एक दोन झाडाच्या भेटल्या तरीसुद्धा चालू शकतं. नंतर तुम्हाला जे काही दागिने वगैरे घालायचे असतील, तुम्हाला हवं तसं डेकोरेशन तुम्ही करू शकता. इथं आता बाप्पांचं प्रतीक म्हणून सुपारी घेतलेली आहे. बाप्पांची मूर्ती असेल तर तीसुद्धा तुम्ही ठेवू शकता, पण कथेमध्ये सुपारी ठेवलेलीच सांगितलेली आहे, त्यामुळं शक्यतो सुपारी ठेवली तरी चालते. तर आसन द्यायचं अगोदर, त्यावरती तांदळाचं आसन दिलेलं आहे, हळदी कुंकू टाकून घ्यायचं आणि नंतर मग इथं बाप्पांचं प्रतीक म्हणून सुपारी ठेवायची. सुपारीला हळदी कुंकू अक्षता फूल व्हायचं आहे, नमस्कार करायचा, ओम श्री गणपते नमः. आणि इथं आता देव महालक्ष्मीचा तुमच्याकडे फोटो असेल तर तो घ्या, नसेल तर मूर्ती घ्या. आता इथं मी मूर्ती घेतलेली आहे, तर दोन्हीतलं एकच आपल्याला पूजेमध्ये ठेवायचं आहे. आता फोटो आणि मूर्ती दोन्ही पण इथं ठेवायचं नाही, आणि मूर्ती ठेवली असेल तर मग फोटो ठेवायचा नाही आणि फोटो ठेवला तर मग मूर्ती ठेवायची नाही. तर इथं हळदी कुंकू अक्षता फूल व्हायचं आहे, नमस्कार करायचा. आता अभिषेक तुम्ही सकाळीच देवपूजा करताना घालू शकता, नसेल तर पूजा मांडताना घातला तरी चालू शकतो. आणि आता बाप्पांची पूजा झाल्यानंतर इथं आता आपल्याला कलश पूजनसुद्धा माता लक्ष्मीचं प्रतीक म्हणून हे करून घ्यायचं आहे. हळदी कुंकू अक्षता फूल व्हायचं, नमस्कार करायचा आहे. आणि ही पूजा ही उत्तर पूजा दुसऱ्या दिवशी केली जाते. आता ही पूजा तुम्ही सकाळी मांडू शकता, बाराच्या आतपर्यंत पूजा मांडू शकता किंवा सायंकाळी मग तीन नंतर तुम्ही केव्हाही सातपर्यंत पूजा मांडली तरी चालू शकते, तुम्हाला जसा वेळ भेटेल तसं. आणि सकाळी पूजा मांडली तरी पण संध्याकाळी परत एकदा आरती करायची, नैवेद्य दाखवायचा, नंतर गाईला नैवेद्य द्यायचा म्हणजे घास द्यायचा, आपण जे काही बनवलं असेल उपवास सोडताना तर ते गाईला पण द्यायचं आणि मगच उपवास सोडला जातो. बाप्पांना इथं पाण्याचा चौकोन करायचा, त्यावरती गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवलेला आहे. आणि माता लक्ष्मीला दूध आणि साखरेचा नैवेद्य प्रिय आहे, तर दुधामध्ये साखर टाकलेली आहे, त्यावरती तुळशीचं पान ठेवायचं आणि हा नैवेद्य आपल्याला अर दाखवायचा आहे. आणि आता तुम्ही पंचामृत बनवू शकता, शिरा बनवू शकता, ते तुम्ही पूजा मांडताना करू शकता. आणि ज्यांना शक्य नाही त्यांनी मग दूध साखरेचा किंवा खडी साखरेचा नैवेद्य दाखवला तरी चालतो. जे कोणती तुमच्या घरामध्ये फळं असतील, पाच फळं ठेवली तरी चालतात. आणि ही जे आपण कथेसाठीचं जे पुस्तक असतं आपल्याकडे, तर ते आपण कथा वाचणार आहे, तर अगोदर पूजा करून घ्यायची, हळदी कुंकू अक्षता फुल व्हायचं आणि पूजा करून घ्यायची.
आता पूजेमध्ये आपण घंटासुद्धा यूज करतो, तर तिथं त्याची पण हळदी कुंकू अक्षता फुल वाहून आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. नंतर कथा वाचायची. आता कथा वाचून झाल्यानंतरच आपल्याला आरती करायची असते. पुस्तकात दिलेले आहे तर त्या प्र पद्धतीने आपल्याला आरतीसुद्धा करून घ्यायची. आता बऱ्याच ठिकाणी कथा वाचायला म्हणजे शेजारी पाजारीसुद्धा म्हणजे कथेमध्ये सांगितलं आहे की शेजाऱ्यांना वगैरे आमंत्रण द्या. आपण आता आपण घरातल्या लोकांना तरी निदान ऐकण्यासाठी बसवावं, कारण वाचलं नाही किंवा व्रत केलं नाही तरी कथा ऐकली तरीसुद्धा चालते. तर ही पूजा आपण सकाळी उपवास मात्र आपल्याला दिवसभराचा उपवास असतो आणि संध्याकाळी उपवास सोडला जातो. कथा वाचून झाल्यानंतरच. सकाळी कथा वाचली तर संध्याकाळी आरती करायची, गाईला नैवेद्य द्यायचा आणि मगच हा उपवास आपल्याला सोडायचा असतो. आणि उत्तर पूजा करताना कलशातील पाणी आहे ते तुळशीला घाला म्हणून सांगितलेलं आहे. तर श्री लक्ष्मी देवीने पद्मपुराणातच सांगितले आहे की जो माझे व्रत नित्यनेमाने करील तो सदैव सुखी राहील आणि त्याच्यावरती सगळ्यांचा विश्वास पण असावा किंवा विश्वास ठेवावा. आता आपण पूजा करतो म्हटल्यावर तेवढ्याच विश्वासाने आणि भावनेने सुद्धा करत असतो. तर उतणार नाही मातणार नाही, घेतला वसा सोडणार नाही असं म्हणून तुम्ही ही पूजा करू शकता. एखाद्या वर्षी तुम्हाला अडचण आली तरी ठीक आहे, पुढच्या वर्षापासून तुम्ही नियमितपणे हे व्रत चालू करू शकता. तर आता ज्यांना मार्गशीर्ष महिन्यात जमलं नाही ते येणाऱ्या पुढच्या महिन्यातसुद्धा व्रत करू शकतात. कोणत्याही एका महिन्यात व्रत केलं तरीसुद्धा चालतं, पण शक्य होत असेल तेवढं मार्गशीर्ष महिन्यातच करावं. आणि दुसऱ्या दिवशी उत्तरपूजा आपल्याला करायची असते. तर जे ढाळी वगैरे आहे ते तुम्ही तुमच्या निर्माल्यात घराजवळ असेल तिथं टाकू शकता, फक्त कचऱ्यामध्ये येऊ नये असं टाकायचं. आणि तांदूळ वगैरे ना हे गोळा करून तुम्ही ठेवू शकता. नंतर दुसऱ्या गुरुवारी आपण पूजा मांडतो ना त्यामध्ये त्या तांदळाचा वापर केला तरी चालतो. आणि विडासुद्धा आपल्याला तसाच ठेवायचा आहे, विड्याचं जे साहित्य आहे. आता पानं वगैरे निर्माल्यात टाका, पण विड्यावरचं साहित्य तुम्ही पुढच्या गुरुवारी वापरू शकता, नारळसुद्धा वापरू शकता.
आणि फळं वगैरे तुम्ही स्वतः खाली तरी चालतात.
नैवेद्य तुम्ही संध्याकाळी झाकून तो जेवताना खायला घेतला तरी चालू शकतो, म्हणजे ते वाया जाणार नाही. आणि दुसऱ्या दिवशी मग गाईला चारत असाल तरी ठीक आहे, गाईला चारू शकता. आणि जो नारळ आहे तो सुद्धा तुम्ही पुढच्या गुरुवारी जी पूजा मांडतो त्यात तोच नारळ ठेवायचा आहे. बाकीचं साहित्य वगैरे तसंच ठेवून द्यायचं, समया वगैरे घासून ठेवून द्यायचे आणि रांगोळी वगैरे गोळा करून आपल्याला कचऱ्यामध्ये जाणार नाही किंवा त्याच्यावरती पायदळी येणार नाही अशा पद्धतीने ठेवायचं आहे. आणि जे कलशातलं पाणी आहे घरामध्ये सुद्धा इकडे तिकडे थोडं थोडं शिंपडू शकता, ते पाणी फार पवित्र झालेलं असतं. आणि जे समोर पाणी ठेवलेलं आहे दुसरं आपण पिण्यासाठी, ते पाणी तुम्ही घरातील सगळ्यांनी प्र गंगाजल म्हणून त्याचं सेवन करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवारची ही जी पूजा असते साधी सोपी पूजा मांडू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर देवी माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावरती सदैव राहू देत अशी देवी लक्ष्मीच्या चरणी प्रार्थना. आणि परत एकदा सगळ्यांना ह्या गुरुवारच्या येणाऱ्या उद्याच्या खूप खूप शुभेच्छा आणि श्री स्वामी समर्थ.